सायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत चांदोरी त्रिफोली परिसरात सत्यम कृषी भांडार फोडून शेतीसाठीची महागडी औषधं, सोन्याचे दागिने आणि रोकड असा एकूण त्रेचाळीस हजार दोनशे एकोणनव्वद रुपयांचा मुद्देमाल चोरी करणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या. यामध्ये तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. शिंदवड येथून या तिघांना अटक करण्यात आली असून त्यांनी आडगाव, लाखलगाव परिसरातही घरफोड्या केल्याची कबुली दिली आहे. चार जुलैला मध्यरात्री ही घटना घडली होती. दुकानाचे पत्रे कापून कुलूप तोडून आत प्रवेश करत चोरट्यांनी शेतीसाठी लागणारे बुरशीनाशक, कीटकनाशक, तणनाशकांसह सोन्याचे ब्रेसलेट आणि रोकड असा एकूण त्रेचाळीस हजार दोनशे एकोणनव्वद रुपयांचा मुद्देमाल चोरी केला होता. सायखेडा पोलिसात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी घरफोडीचा आढावा घेऊन स्थानिक गुन्हे शाखेला कारवाईचे आदेश दिले. पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वात पथकाने घटनास्थळावरील तांत्रिक तपशील, सीसीटीव्ही फुटेज, मोबाईल लोकेशन यांचं विश्लेषण करत गुप्त माहितीच्या आधारे शिंदवड गावातील संशयितांपर्यंत पोहोचत तिघांना ताब्यात घेतलंय. यामध्ये सोपान बस्ते, राहुल मोरे, संतोष गाडे या तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. यात आणखीही अकरा गुन्ह्यांची कबुली यामध्ये आरोपींनी दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, अंमलदार हेमंत गरुड, सचिन धारणकर, माधव साळे, प्रीतम लोखंडे, धनंजय शिलावटे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांनी ही कामगिरी केली आहे. संशयितांविरोधात यापूर्वीही घरफोडीचे अकरा गुन्हे दाखल असून हे सराईत असल्याचं पोलीस तपासात समोर आले. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मारुती स्विफ्ट कार, दुकानाचे पत्रे कापण्यासाठी वापरलेले हायड्रोलिक कटर तसेच इतर साहित्यही जप्त करण्यात आलंय. Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी सह माधव खाबिया, सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.